50 किलोमीटर अंतरावर आपल्याला भगवंत आहे, तरी आपल्याला जाता येत नाही. इथं एवढी लोक आहे, खऱ्याने सांगा किती लोक पंढरपूरला गेली गड्या? यावर हातवर. खऱ्याने किती लोक गेली? अगं घे ग मावशी हातवर. खऱ्यानी खऱ्यानी जाणारी. खरं बोला गड्या. पुरुष मंडळी खरं बोलताय ना? खरं बोलताय ना? तुम्हाला तुमच्या बायकोची शपथ, खोटं बोलायचं नाही. खोटं जर बोलला तर उचक्या देऊ देऊ मरल, तिकडच बसली. जाताना पंढरपूरला घ्या ना हातवर, घ्या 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 ना हातवर. मला मोजू द्या किती लोक गेलती, किती लोक. चांगली चांगली. नाही नाही, तरी काही लोकांचे खाली हात आहेत, सगळी गेलते असं नाही. आता यातले किती लोक जोडीनं गेलते त्यांनी हात वर करा. बिना लग्नावाली नका रे करू हात वर, ज्याची झाली त्यांनीच फक्त करा. गेलते ना? खरं गेलता का बाबा? वा, तुम्ही नाही गेला बाबा? जोडीनं घ्या की हातवर. हा, तुमची आली का? राहू द्या, सोडा विषय गेली मग जाऊ द्या, विषय नाही आता. जोडीनं जाणार आहे, हातवर करा. जोडीनं जोडीनं. आओ नाही गेला मग अशी किती हात वर करत होता? म्हणजे एकटे एकटे जाऊन आला काय? जोडीनं जावं. पंढरपूर काय लय लांब नाही आपल्याला. का जोडीनं जावं तिथं जोड? पण ते जाऊ द्या, पंढरपूरचा मी विषय घेत नाही. आज किती लोक जोडीनं कीर्तनाला आले त्यांनी हात वर करा. वा वा, घ्या ना हातवर. मागचे मंडळी एकटेच आले का तुम्ही? एकटेच आले? जर तुमच्या बायकोला दिसलं जोडीने येऊन सुद्धा हात नाही वर घेतले जाताना तुमचं काहीच करू नका. काही लोकांचं असतं म्हणजे कसं काही सांगू वाटत नाही बरं का, पण ऐका, जोडीनं जावं पंढरपूरला, जोडीनं कीर्तनात यावं, कारण जेवढा परमार्थामध्ये वेळ खर्च करताना तेवढा कधीच तो वाया जाणार नाही. म्हणून भगवंताकडे जावं जोडीनं, बाळूमामांकडे जावं जोडीनं, कीर्तनात यावं जोडीनं. पण जोड आपण फोडतो महाराज, आपल्याला नको वाटतं. काही काही लोकांना बायको आणायचीच लाज वाटते महाराज. नको ये बाया, का ती माणसात काहीतरी बोलल्याशिवाय राहणार नाही. एवढा विश्वास आपल्या बायकोवर आपला असतो. खरंय का नाही महिला मंडळ? अय मेडदाच्या बायका, खरंय का नाही? अगं बोला ग, तुम्हाला तुमच्या शेजारणीची शपथ आहे.
नको माराय बसले, त्यांचं काय सांगावं महाराज. हो, परमार्थ जोडीनं. मग साधू संतांनी इथे येऊन काय केलं? वाढावया सुख भक्ती भाव धर्म कुळाचार नाम विठोबाचे, भगवंताचं नाम वाढवण्याचं काम केलं. अहो महिन्याचे वारकरी होते माझे बाळूमामा, आणि भगवंताचं वारकरी व्हायला काय लागत नाही. गळ्यामध्ये माळ असावी, हातामध्ये त्याच्या नावाचा टाळ असावा आणि मुखामध्ये त्याचं नाम असावं. झाला वारकरी महाराज. आणि वारकऱ्याला, खऱ्या साधकाला कशाची अपेक्षा नसते. पंढरपूरमध्ये उभा राहून ए विठ्ठला बघ तुला भेटायला आलो, काय म्हणतो वारकरी? तुळशीची माळ हातामध्ये टाळ, तुळशीची माळ हातामध्ये टाळ, उभा आहे भीमेच्या काठाला, हो उभा आहे भीमेच्या काठाला, विठ्ठला वारकरी आलाय भेटीला, विठ्ठला वारकरी आलाय भेटीला,
विठ्ठला वारकरी आलाय भेटीला,
जय हो.
वारकरी आलाय भेटीला,
हो तुळशीची माळ हातामध्ये टाळ, तुळशीची माळ हातामध्ये टाळ, उभा आहे भीमेच्या काठाला, हो उभा आहे भीमेच्या काठाला, विठ्ठला वारकरी आलाय भेटीला, विठ्ठला वारकरी आलाय भेटीला,
वारकरी आलाय भेटीला,
विठ्ठला.
वारकरी आलाय भेटीला.
बाळूमामांसारखे साधू संत जर वारकरी होतात, तुम्ही आम्ही का होऊ नये गड्या? हवं वारकरी, त्याच्याकरता काही नाही लागत, फक्त मुखाने हाताने टाळी वाजवावी, मुखाने भजन करावं, त्याचं वारकरी व्हायला काय लागत. म्हणून सर्वांनी गोडाचं भजन करूया.